नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. या सर्व लाभार्थ्यांचा पगार होणार बंद. हो मित्रांनो, आता या नवीन नियमानुसार हे सर्व लाभार्थी होणार संजय गांधी निराधार योजनेतून अपात्र. तेव्हा मित्रांनो, कोणकोणते लाभार्थी होणार अपात्र हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील वयोवृद्ध, दिव्यांग आणि निराधार व्यक्तींना केंद्र व राज्य शासनाकडून मानधन म्हणून प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दिले जातात. तसेच हे अनुदान राज्यातील जवळपास 95 लाख लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येते आणि त्यालाच संजय गांधी निराधार पेन्शन असं म्हणतात. तर या योजनेमध्ये एक नियम असा आहे की ज्या व्यक्तींना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत आहे त्यांना शासनाच्या इतर कुठल्याही दरमहा पेन्शन किंवा मानधन योजनेचा लाभ घेता येत नाही आणि असे आढळून आल्यास त्या व्यक्तींचे संजय गांधी निराधार योजनेचे दरमहा मिळणारे पेन्शन बंद केले जाईल. तर तुम्हाला माहीत असेल, सध्या राज्यामध्ये सर्वात लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणावर महिलांनी घेतला आहे. म्हणजेच या लाडकी बहीण योजनेचा लाभ ज्या महिलांनी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत आहे त्यांनी पण घेतला आहे. तेव्हा आता लवकरच संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिलांची चौकशी शासनाच्या माध्यमातून केली जाणार आहे आणि या चौकशीमध्ये ज्या महिला या दोन्ही योजनेच्या लाभार्थी असल्याच्या आढळून आल्यास त्या लाभार्थ्यांचे संजय गांधी निराधार योजनेचे दरमहा पेन्शन हे तात्काळ बंद करण्यात येईल. तर अशा प्रकारे ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणे सुरू केला आहे, म्हणजेच ऑलरेडी ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे दरमहा 1500 रुपये पेन्शन चालू आहे, अशा महिलांचे निराधार पेन्शन अनुदान बंद केले जाणार आहे. या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.